नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एका नवीन डिझाईनसह नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नेटच्या कापडावर एक सुंदर अशी डिझाईन दाखवणार आहे. तर हे जे आहे तर कॉटनच्या साडीमध्ये हे नेटचं ब्लाऊज पीस निघालेलं होतं, तर त्यावर ही डिझाईन दाखवणार आहे. सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. यावर ऑलरेडी वर्क आहे, पण आता कस्टमरला यावर डिझाईन हवी होती म्हणून मी ते तयार करून दाखवणार आहे. तर याचं मेजरमेंट तुम्हाला दाखवते. तयार उंची अकरा सॉरी चौदा इंच आहे, पंधरा इंचावर मी मार्किंग केलेलं होतं आणि हे अडोतीस साईजसाठी मी तुम्हाला बॅकनेक डिझाईन दाखवते. तर अरो अडोतीसचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन असं मी घेतलेलं आहे. दीड इंच किंवा दोन इंच देखील तुम्ही शिलाई मार्जिन घेऊ शकतात. साडेपाच इंच इथे शोल्डर घेतलेला आहे. त्यानंतर मुंडा खोली इथे सहा इंच मी घेतलेली आहे. शोल्डर जेवढं असेल त्यापेक्षा अर्धा इंच तुम्ही जास्त घ्यायचं आहे. तर इथे बघा, आता मेजरमेंट मी तुम्हाला सर्व इथे दाखवते. या पद्धतीने तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार कटिंग करायची आहे ब्लाऊजची. वरच्या बाजूला बघा, इथे मी अडीच इंचावर म्हणजे मार्किंग करून गळारुंदी घेतली आहे. खालच्या बाजूला इथे मी अडीचच घेतलं आहे. चौकोन आखून असं आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे शोल्डरपासून बघा, इकडे मी अडीच इंचावर किंवा तसं जर तुम्हाला जमत नसेल तर जिथे आपण वरच्या बाजूची गळारुंदी घेतली होती त्याला त्यापासून अर्धा इंचावर मार्किंग करून हे बघा, इथे उंची मी किती घेतली आहे, बारा इंच, म्हणजे तयार साडे अकराचा आपला हा अस्तरच्या पार्टवर असणार आहे. खालच्या बाजूला आता तुम्हाला जेवढी हवी असेल रुंदी तेवढी घेऊ शकतात. तर इथे मी साधारणपणे साडेतीन ते चार इंच घेतलेली आहे आणि असा आकार बाहेरच्या बाजूला दिलेला आहे. तर इथे आता हे डार्क आपल्याला करून घ्यायचं आहे. थोडं घाईघाईमध्ये मार्किंग करताना आपल्याला कधी कधी असं होऊ शकतं, मार्किंग व्यवस्थित होत नाही. तर इथे मी असा आकार देऊन घेतलेला आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे. आता इथे मार्किंग केलेला भाग आहे तिथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आधी आपण हे बाहेरचं जे आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. मार्किंग जेवढी आहे तेवढंच कट करायचं, नाहीतर मग तुमचा गळा हा पसरट होऊ शकतो आणि बिघडू शकतो. तर इथे आता मी व्यवस्थित अशी ही कटिंग करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो बघा, दोन दिवसांपासून व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत नव्हते, कारण थोडा नेटवर्क प्रॉब्लेम येत होता, व्हिडिओ अपलोड होत नव्हता त्यामुळे. तर आता बघा, रेग्युलरली मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेल, पण कधी कधी प्रॉब्लेम होतो, कधी नेटवर्क नसतं किंवा कधी लाईट नसते, त्यामुळे अपलोड होऊ शकत नाही. तर इथे बघा, आता हे मी कट केलेलं आहे. आता आपल्याला हे आतली जी मार्किंग केलेली आहे आपण तर ती कट करून घ्यायची आहे.
हे बघा, अशा पद्धतीने खूप सुंदर डिझाईन तयार होते. तुम्ही नेटच्या कोणत्याही कापडावर ही तयार करू शकता. प्लेन कापड जर तुमचं असेल नेटचं तर अजून सुंदर दिसते ही डिझाईन. तर इथे बघा, आता हे कट करून घेतलेलं आहे. आता एक दुसरा मी कापड घेतलेला आहे आणि त्यावर बघा आपला हा बॅक पार्ट ठेवायचा आहे आपल्याला. जर तुमच्याकडे संपूर्ण असा कापड नसेल एवढा तर तुम्ही जॉईन करून घेऊ शकतात. तर इथे बघा व्यवस्थित असं ठेवायचं आहे, म्हणजे जेवढं आपलं आकार आहे बॅक पार्टचा कट केलेला तेवढं व्यवस्थित ठेवून अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही पिना लावून मग मार्किंग करू शकता, नाहीतर काय होतं की आपण आपला हा बॅक पार्ट आहे तर तो इकडे तिकडे सरकू शकतो आणि मग आपलं गळा जो आहे तर तो पसरट होऊ शकतो आणि फिटिंग व्यवस्थित येणार नाही. तर इथे मी आता हे मार्किंग करून घेणार आहे. आता मार्किंग करून झाल्यानंतर मग आपल्याला अजून इथे बघा आतल्या बाजूला मार्किंग करून घ्यायची आहे. साधारणपणे पाऊण ते एक इंचापर्यंत आपल्याला ती मार्किंग करायची आहे. अंदाजाने मी इथे केलेली आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे हा कापड. तर इथे मी जॉईंट दिलेला होता कापडाला, कारण की माझ्याकडे तेवढा कापड नव्हता म्हणून. तर इथे मी आता हे कट करून घेणार आहे या पद्धतीने आणि नंतर मग मी तुम्हाला ते ओपन करून दाखवते. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बाहेरच्या बाजूची जी भाग आहे तर तिथे पाव इंच पट्टी फोल्ड करून संपूर्ण बाहेरून आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर इथे बघा शिलाई टाकून झालेली आहे, बघू शकता. आता आपल्याला नेहमीप्रमाणे आपला अस्तरचा पार्ट आणि मेन फॅब्रिक जोडायच्या आधी आपला हा जो अस्तरचा पार्ट आहे त्यावर ही आपण तयार केलेली पट्टी अशा पद्धतीने ठेवायची आहे. पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही आणि शिलाई व्यवस्थित टाकता येईल. तर ही पट्टी मी व्यवस्थित ठेवून इथे गळ्याच्या अवतीभोवती आपल्याला संपूर्ण बाजूने शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. बघू शकतात व्यवस्थित अशी कट केलेली होती त्यामुळे बरोबर बसली आहे. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. शिलाई टाकून झालेली आहे. आता छोटे छोटे कट्स आपल्याला इथे लावून घ्यायचे आहेत, म्हणजे ही पट्टी आपण ज्या वेळेला पलटून घेणार आहोत तर त्या वेळेला व्यवस्थित पलटली जाईल आणि फिनिशिंग छान दिसेल, आकार व्यवस्थित दिसेल आपला. तर इथे मी आता हे छोटे छोटे कट्स लावणार आहे आणि कट्स लावताना नेहमी लक्षात ठेवा शिलाई उसवणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता बघा ही पट्टी अशा पद्धतीने आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि पुन्हा यावर एक दाब शिलाई आपल्याला संपूर्ण गळ्याच्या अवतीभोवती देऊन घ्यायची आहे. जिथे सर्कलचा भाग आहे तिथे व्यवस्थित करून घ्यायचा आहे.
इतकी सुंदर दिसते ही डिझाईन. आणि ज्यांची म्हणजे तब्येत जास्त चांगली असेल त्यांच्यावर खूप शोभून दिसते अजून. तर आता बघा ही पट्टी अशा पद्धतीने मी व्यवस्थित केलेली आहे. दाब शिलाई आता इथे मी देऊन घेणार आहे, अगदी काठावर देऊन घ्यायची आहे. आता इथे दाब शिलाई देताना व्यवस्थित द्यायची आहे. तुम्ही इथे हात शिलाई करून घेऊ शकतात किंवा डबल शिलाई टाकून ही पट्टी पॅक करून घेऊ शकतात. तर इथे आता मी शिलाई टाकून घेतलेली आहे, हे बघू शकतात तुम्ही. त्यानंतर आतला जो भाग आहे तिथे मी नंतर हात शिलाई करून घेणार आहे. तर हे बघा शिलाई देखील तुम्ही टाकू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे आपल्याला आपला जो मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे तर ते जोडायचं आहे. त्याआधी काय करायचं आहे, इथे सेंटरचा जो भाग आहे आपला नेटचा जो आपला मेन फॅब्रिक आहे त्यावर तर मार्किंग करायचं आहे. पण काय होतं, नेटच्या कापडावर मार्किंग करताना व्यवस्थित केली जात नाही, पण यामध्ये डिझाईन आहे त्यामुळे ती मार्किंग व्यवस्थित मला थोडीफार दिसते. तर हे बघा अशा पद्धतीने मी तो ठेवून घेतलेला आहे. आता त्यावर आपल्याला हा अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर जोडून घ्यायचा आहे आपल्याला, ते व्यवस्थित सेट करून ठेवायचं आहे. सेंटरवरच व्यवस्थित दोघांचे सेंटर व्यवस्थित यायला हवेत. तर अशा पद्धतीने मी ठेवून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने पॅक गळा देखील शिवू शकतात, खूप छान दिसतो पॅक गळा देखील. याआधी देखील नेटच्या कापडावर एक सुंदर अशी डिझाईन मी दाखवलेली आहे, ब्लाऊज म्हणजे बॅकनेकसाठी देखील आणि स्लीव्ससाठी देखील. तर इथे मी आता पिना लावून घेणार आहे, म्हणजे कपडा आपला हा सरकणार नाही. व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिलाई टाकायची आहे संपूर्ण बाजूला. इथे इथे तुम्ही शिलाई न टाकता डायरेक्ट शोल्डर वगैरे जॉईन करून घेऊ शकतात, पण शिलाई टाकली तर चांगलं आहे. तर हळुवारपणे मी संपूर्ण भागावर शिलाई टाकून घेणार आहे. खूप सावकाशपणे मी तुम्हाला दाखवते. कॅमेरा थोडा हललेला आहे इथे, कारण थोडी सेटिंग बिघडली होती कॅमेऱ्याची, त्यामुळे तुम्हाला थोडं व्यवस्थित दिसत नसेल. तर इथे बघा आता अशा पद्धतीने मी हे संपूर्ण शिलाई टाकून घेणार आहे. अजून छान छान डिझाईनचे, बॅकनेक डिझाईनचे किंवा म्हणजे फोटो वगैरे ते देखील त्याचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर नक्की तुम्ही चॅनलला एकदा भेट द्या. कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला अजून आवडतील ते देखील नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण तुमच्या कमेंट्समुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. तर इथे बघा आता आजूबाजूला देखील मी शिलाई टाकून घेणार आहे.
तर इथे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण बाजूला शिलाई टाकून आजूबाजूचा कापड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खालचा कापड आपल्याला कट करायचा नाही आणि आतला देखील अजून कट करायचा नाही. आता खाली मी मेन फॅब्रिकवर एक इंच पट्टी जास्त घेतली होती, तर ती अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायची आणि पुन्हा अर्धा इंच फोल्ड करून अशा पद्धतीने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही पट्टी नको असेल तर तुम्ही ती कट करून दुसरी जॉईन करून घेऊ शकतात. माझे टक्स टाकायचे राहिले होते म्हणून मी आधी टक्स टाकून घेतले, नंतर पट्टी जॉईन करून घेणार आहे. तुम्ही पट्टी जॉईन करून नंतर देखील टक्स टाकू शकतात. तर इथे मी आता व्यवस्थित अशी पट्टी ही जॉईन करून घेणार आहे. हा नेटचा कापड आहे त्यामुळे थोडं हळुवारपणेच शिलाई तुम्ही करायची आहे, कारण की अशा पद्धतीचे कापड आहेत तर ते फाटू शकतात सुई त्यामध्ये अडकून, त्यामुळे अगदी हळुवारपणे शिवायचं आहे हे ब्लाऊज. एरवी आपण इतर ब्लाऊज पटकन शिवतो, म्हणजे स्पीड ठेवला जास्त तरी देखील चालतो. तर आता बघा इथे अशा पद्धतीने ही शिलाई मी टाकून घेतलेली आहे, व्यवस्थित पट्टी इथे जॉईन करून घेतलेली आहे. तुम्हाला डायरेक्ट मेन फॅब्रिकची पट्टी फोल्ड करायची नसेल तर तुम्ही दुसरी पट्टी इथे जॉईन करू शकतात. धागे कट करून घ्यायचे आहेत. आता बघा आपल्याला हा बॅक पार्ट आहे तर तो अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. शोल्डरचे भाग देखील एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे आता मार्किंग करायची आहे पुन्हा एक गळ्यासाठी. तर आता इथे तुम्हाला साधारणपणे पाच इंच किंवा साडेपाच इंच जो तुम्हाला उंची घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकतात. तर मी अंदाजाने इथे सहा इंचापर्यंत उंची घेतलेली आहे. कस्टमरला जशी हवी होती तसं मी इथे कट केलेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे आता हे कट जर करून झाल्यानंतर इथे आपल्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. तुम्ही मॅचिंग कपड्याची लावू शकतात किंवा कॉन्ट्रास्ट कलरची लावू शकतात. साडीमध्ये जो काही आपला मॅचिंग असेल त्यानुसार तुम्ही लावू शकतात. तर इथे मी मॅचिंग कपड्याची लावून घेणार आहे, म्हणजे अस्तरचा जो पार्ट आहे त्याचीच मी पायपिंग तयार केलेली आहे, कारण अस्तर हे चांगल्या क्वालिटीचं वापरलेलं होतं. तर आता बघा इथे पट्टी जोडून झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पायपिंग जेवढी जाड किंवा बारीक हवी ती करू शकतात, पण शक्यतो अशा पद्धतीच्या कापडावर मिडियमच तुम्ही पायपिंग ठेवा, म्हणजे जास्त बारीकही नाही किंवा जाडही नाही. तर इथे बघा आता अशा पद्धतीने लेस आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर मॅचिंग लेस तुम्ही लावू शकतात. तर इथे मी कॉन्ट्रास्ट कलरची म्हणजे गोल्डन कलरची लावून घेतलेली आहे. बघू शकतात किती सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे, पटकन तयार झालेली आहे, अगदी सहजपणे तुम्ही बनवू शकतात. तर नक्की अशा पद्धतीची डिझाईन बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईनसह.